हा आज घाईनं म्हणजे पाचवा शनिवार ही काही अभ्याससत्राची वेळ नाही, आपण चौथ्या शनिवारी घेतो, पण एक एप्रिलपर्यंत या काय येणाऱ्या कायद्याबद्दल किंवा विधेयकाबद्दल आपले आपले काही आक्षेप असतील तर ते नोंदवायचे, म्हणून आम्हाला असं वाटलं की आज याच्यावर चर्चा व्हावी. अनेक संस्था संघटनांनी निवेदन आणि आक्षेप नोंदवलेले आहेत. ठळक पाच मुद्द्यांवर याला विरोध केला जातोय. तर आपण याच्यामध्ये या या कायद्याला विरोध करण्यामध्ये सहभागी होऊ इच्छिता का हे सगळ्यांना विचारायचं आहे. जर याला विरोध, विधेयकाला विरोध करायचा असेल तर आम्ही एक निवेदन तयार करतो आहोत. इतरही संघटनांनी केलं आहे, त्यातले ठळक मुद्दे आपण घेऊन एक निवेदन प्रत्येकाने आपल्या आपल्या ईमेल ॲड्रेसवरून पाठवू शकता किंवा एक कॉमन निवेदन आहे त्याच्याखाली आपण सगळ्यांची नावं, व्यक्ती आणि संघटना म्हणून घालून ते पण आपण पाठवू शकतो. तर काय सगळं एक जे जन आंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय आणि इतर काही संघटनांनी मिळून एक निवेदन तयार केलेलं आहे, त्याच्यातले ठळक मुद्दे मी आपल्यासमोर मांडते. त्याच लाईन्सवर आपण आपला आक्षेप नोंदवावा किंवा हे आपल्याला मान्य असेल तर याला सपोर्ट करावा. म्हणजे तर त्यातले पाच मुद्दे आहेत, ते फक्त ठळक त्याचं स्पष्टीकरण न मांडता मुद्दे आपल्याला सांगते की एक तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा गंभीर घाला आहे. त्यानंतर पत्रिका पत्रकारिता आणि एकंदर माध्यमं याच्यातून धोक्यात येणार आहेत. सामाजिक चळवळींना धोका आहे, म्हणजे सामाजिक संघटना आणि एन जी ओ हे आपण जनरली वापरतो शब्द, पण ज्याला सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स म्हणतात किंवा आपण इन्फॉर्मली एकत्र येतो. म्हणजे मला अगदी डोळ्यासमोर आलं की आपण गाणी म्हणण्यासाठी काही मित्रमंडळी संध्याकाळी भेटतो, हां, तिथे ऑब्व्हियसली आपण काही ना काही डो बोलणार, चर्चा होणार, हेतू तो नसतो, अजेंडा पण नसतो, पण असे इन्फॉर्मली भेटलेल्या लोकांवर पण हे आता बेकायदेशीर ठरवू शकतात. त्यामुळे एकंदर जे वेगळा विचार करणारे चार पाच लोक एकत्र येतील तर त्यांना पण हा धोका आहे असं म्हणून मग चळवळी आणि सामाजिक संघटना, एन जी ओ यांना पण धोका आहे. त्यानंतर विधेयक अस्पष्ट आहे आणि अधिकारांचा गैरवापर करण्यासाठी हे अतिशय खूप मोठं त्यांनी आयुध तयार केलं आहे, हत्यार तयार केलेलं आहे शासनाने. आणि यातनं लोकशाही प्रक्रिया जी आपण डेलिबरेशन्स म्हणतो, चर्चा म्हणतो, क्रिटिसाइज केलं पाहिजे आपण शासनाची धोरणं आणि कायदे, हे लोकशाहीचा घा पाया आहे, तो पायाच खिळखिळा करतात. त्यामुळे लोकशाही प्रक्रियेला याच्यातून धोका आहे. या पाच कॅटेगरीजमध्ये अनेक मुद्दे येत आहेत.
त्यामुळे आपल्या सूचना असल्या पाहिजेत आहेत, येत आहेत, त्या म्हणजे एक विधेयक पूर्णतः रद्द करावं. म्हणजे त्यात जसं जशी सुरुवात केली की सुधारणा वगैरे आम्हाला काही सांगायचं नाही, आम्हाला हे नकोच आहे, रद्द करावं. विधेयकाबाबत व्यापक जनसुनवाई घ्यावी आणि नागरी समाज, तज्ज्ञ, कायदेतज्ञ आणि मानवाधिकार कार्यकर्ते यांचं मत विचारात घेतलं जावं. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, माध्यम स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्याच्या दृष्टीनं नवीन कायद्यांचे मसुदे तयार करताना संविधानिक तज्ज्ञांची मदत घ्यावी. ह्या तीन ठळक सूचना आतापर्यंतच्या निवेदनांमध्ये आलेल्या आहेत. तर
याच्यात मी आणखी एक ऍड करतो, accountability of police and administration.
हम्म.
They are right now they are not accountable. If there is arbitrariness on the whims and fancies of individual, कदाचित नसेल सरकारने हे दिलं, पण एखाद्या पोलिसांनी याचा जाणीवपूर्वक गैरवापर केला असेल तर
हम्म. बरोबर.
ते अकाउंटेबिलिटी त्यांची वाढवायला पाहिजे. त्यांना त्यांना मोकळं सोडू नये.
आणि दुसरं म्हणजे गुड पर्पज, सदहेतून केलेलं कृत्य हे प्रोटेक्टेड आहेच.
हम्म.
त्यामुळे त्यातूनही चुकून तुम्ही अधिकारांचं उल्लंघन केलं तरी तुम्ही चांगल्या हेतून केलं
हो ना.
सद्हेतून.
त्यामुळे तुम्हाला माफी आहेच. इतकं इतकं मोकळीक ठेवलेली आहे त्यामुळे.
तुम्ही थांबला असाल तर तुमचे आभार मानतो आम्ही. <laughs> पण खरं म्हणजे आत्ता आपली ही चर्चा इतकी व्यापक आणि चांगली झाली आहे, कारण अशी चर्चा आत्ता या वेळेला व्हायलाच हवी होती आणि त्याचे अनेक वेगवेगळे पैलू आपण या ठिकाणी डिस्कस केले. आणखीन काही याचवर आपल्याला आजूबाजूचं बोलायचं असेल तरी आपण असं परत एकत्र जमायला पाहिजे असंही एक जाणवत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कायद्याला विरोध केलाय संस्थेच्या संघटनांच्या माध्यमातून, आताही आपण हे परत करू. पण तुम्ही सुचवलेला हा जो आत्तापुरता एक महत्त्वाचे दोन गोष्टी सुचवल्यात आत्ता इथे, की आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आत्ता, आणि विरोधी पक्षांची जबाबदारी जी आहे आत्ता ती त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी पण आपण काही पावलं उचलली पाहिजे. तर या दोन गोष्टींसाठी सुद्धा आपण आता काय करू शकू याचाही विचार करून लगेच आपण कृतीला लागायला पाहिजे असं या ठिकाणी आपण म्हणूया. आणि खूप चांगलं हे झालं, आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो, योग्य वेळी हे झालं असं सुद्धा वाटतंय. तुमचे मनःपूर्वक आभार.